लोकसभा निवडणुकीत radhanagari bhudargad मतदारसंघाने महाविकास आघाडीला दिलेल्या पासष्ट हजारांच्या मताधिक्यामुळे तेथील राजकीय समीकरणे बदलली आहेत. महायुतीच्या प्रचारात असलेले बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन, माजी आमदार k p patil हे महाविकास आघाडीत लवकरच प्रवेश करणार आहेत. radhanagari bhudargad विधानसभेची जागा आघाडीत कोणत्या पक्षाला जाईल, त्या पक्षात k p patil प्रवेश करतील, हे आता स्पष्ट झाले आहे. केपी हे लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारात होते. मात्र निकालानंतर महाविकास आघाडीचे खासदार shahu maharaj आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार satej patil यांनी काढलेल्या आभार दौऱ्यावेळी केपी यांच्या mudal गावात त्यांचे कमान उभारून स्वागत केले. कमानीवर खासदार shahu maharaj व satej patil यांची छायाचित्रे होती. तसेच त्यांनी त्यांचा सत्कार केला. तेव्हा satej patil यांनी k p patil यांना सहकार्याबद्दल धन्यवाद असे म्हणत हात जोडले. यातून पाटील यांची भावी राजकीय वाटचाल स्पष्ट झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर k p patil बांधणी करीत असल्याचे दिसते. भुदरगडच्या राजकीय अडचणीमुळे वेगळा निर्णय घेतला तर आश्चर्य वाटायला नको. महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर असणारे सौहार्दाचे संबंध, शक्तिपीठ महामार्गाबद्दल महायुती सरकारविरोधी घेतलेली स्पष्ट भूमिका यामुळे राजकारणातील नव्या अध्यायाचा अंदाज बांधला जात आहे. दरम्यान, सध्या सुरू असणाऱ्या राजकीय घडामोडींबाबत k p patil यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी समाजमाध्यमांवर या चर्चा आहेत, याबाबत अधिक बोलण्यास त्यांनी नकार दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.